नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत 7/12च्या पारंपरिक मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आली ते आपण भाग 1च्या मार्फत पाहिलंच, परंतु अजून बैलं या मैदानात दाखल होत आहे ते आपण या भाग 2च्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जाखणगावचा मोन्यासुद्धा आला बघा. आणि पलीकडचं
पलीकडचा पण जाखणगावचा.
बरं बरं, मोन्याचा आज पायरा कोणासोबत काय?
कवाश येणार आहे म्हटलं.
रुईचा आहे.
हां हां, खरी माझ्या चटणी ह्या चपाती हा भाकरीतच.
आड्यावर आलो या.
आज कोणासोबत मोन्या काय?
आड्यावर आलो रे म्हटलं, कवाश येतो या.
रुईचा आहे ते भारत.
रुईच्या भारतसोबत पळणार आहे. चला शुभेच्छा. दररोजकरांचा सोन्यासुद्धा आलाय. दादा नमस्कार, आज कोणासोबत नियोजन वगैरे काय पायरा? नाव काय बर बर, दुसरा आहे का? ओपनच्या मैदान दुसरा वासरू पायरा. हो हो, बर बर, चालतंय, चला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
बोते.
बोते, तालुका जिल्हा?
तालुका माण, जिल्हा सातारा.
बर, कोणता बैल आणलाय आज?
कैची.
कैची आलाय मित्रांनो बोतेचं. आणि पलीकडचं?
पलीकडे शंकर.
शंकर. आणि त्याच्या पलीकडे घरचीच आहेत का तिने?
त्या पलीकडे सोन्या. हो, घरचीच आहे.
बर बर, आज कसं काय नियोजन काय पायरा वगैरे काय?
नियोजन आहे चांगलं.
चालतंय, चला शुभेच्छा. चिंचणीचा राजा पण आला बघा या 7/12च्या खटावच्या मैदानामध्ये. राजापूरचा मल्हार सुद्धा आलाय बघा. शिरवडेकरांचा निशांत सुद्धा आलाय बघा या 7/12च्या खटावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज पायरा वगैरे कुणासोबत आहे काय?
नमस्कार. पायरा केला आहे नंद्यासोबत पुसेगाव.
पुसेगावच्या नंद्यासोबत. चांगला पायरा आहे आज, कारण हिंद केसरी बैल आहे तो.
आहे. होय.
निशांची चालू सीझनला किती गुलाल झाले आता?
चालू सीझनला ओपनला परवा दिवशी सासवडला केलाय त्यांनी नंबर.
बर,
गट पब्लिकनं पळून काढलेला आहे. फायनलला पण चुरस झाली आणि सेमीला पण टाकाटाकी चांगली झाली.
म्हणजे आत्ता चालू सीझनला गुलाला आहेच कायम.
आहे आहे.
कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे पळतो, पण आपण जास्ती आत्ता डावीनं पळवतो, आतनं बाहेरनं पळतो चांगलं.
डावीनं जास्त. किती वेळ गटात आहे आज?
आज 20 आणि 34 मध्ये.
बरं, चला शुभेच्छा. सातारचा विमान सुद्धा आला बघा या 7/12च्या मैदानामध्ये. नमस्कार चिवळा ड्रायव्हर, काय म्हणताय आज कसं काय नियोजन काय?
नमस्कार. आज आहे की.
हा,
कोणाबरोबर पाळणार आहे?
आज रणजित शेठच्या वायलावर.
कुणावर पळणार? हा, नाव काय?
काय पण रणजित शेटचा यांचा बैल नाव काय बैलाचं?
बकासूर.
बकासूर सोबत. म्हणजे प्रेक्षकांची आवडती जोडी म्हणजे बकासूर आणि पाखऱ्या पळणार आहेत. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, प्रसिद्ध ड्रायव्हर म्हणजे अमर ड्रायव्हर भेटलेले आहेत. अमर दादा, आज कुठल्या गाडीवर बसणार काय?
आज ते बकासूर बरं तो पोपटराव पळालेला माळशिरस.
बर बर, मैबे येणार आहे की नाही आज? लय प्रेक्षकांचे जे चर्चा चालू आहे.
नाही नाही, मैब्या नाही आज येणार. लय जणांनी वाटलं बकासूर आणि मैब्या आहे, पण ती काय नाही गाडी पळणार आज.
हा, बर बर, चालतंय, चला.
पैरा वेगळा आहे बकासूरला.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
गोंदवले.
गोंदवली. कोणती बैल आणलेत आज?
हा किसना गोंदवले करायचा किसना गणेश बनसोडे.
किसना आलाय मित्रांनो गोंदवलेचा. आणि पलीकडचं
हा, तो बाय तो साजन.
हा साजन का? गोंदवलेचीच आहेत का?
हा गोंदवले.
घरचीच दोन्ही बैल.
हो का.
आज कसं काय नियोजन काय पायरा वगैरे?
आज बरोबर खटावच आहे.
बर, हां, खटावच्या बाहेरच.
भैरव म्हणून आहे.
पण साजन कुणासोबत?
त्याच्याबरोबर खटावच आहे.
खटावचंच.
चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
वाळूज.
वाळूंज, तालुका जिल्हा?
तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
बर, कोणता बैल आणला आज?
हे बलमा आणि
बलमा आला मित्रांनो वाळूंचा. ह्याचं नाव काय?
राजा.
राजा. आज कोणासोबत नियोजन वगैरे काय?
ही दोन्ही घरचीच आहे.
घरची गाडी पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वरवाडीचा वारा पण आलाय बघा. आज कोणासोबत नियोजन वगैरे काय? पायरा कोणासोबत आहे? पोलीस कुठला? दररोजच्या पोलीस सोबत पळणार आहे आज. कुठल्या खांदी पळतो हा? दोन्ही खांदी. अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वरवाडीचा बादल सुद्धा आलाय बघा. शेगावचा दैवत सुद्धा आलाय. पलीकडचं घरचीच आहेत का दोन्ही? बरं बरं. आज कसं काय नियोजन? घरची गाडी पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा. बाई सुद्धा आलाय आणि सर्व त्यांची टीम पण दाखल झाली बघा या 7/12च्या मैदानात. बुलेट पण आला मित्रांनो. आज कोणासोबत बुलेट काय?
काय सरपंचाने पायऱ्या केलाय मामाने.
बर बर. बुलेट कुठल्या खांदी पळतो? डाव्या उजवी. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सोन्या सुद्धा आलाय बघा मित्रांनो. वेळापूरचा रायबान सुद्धा आलाय बघा. आज कोणासोबत दादा नियोजन वगैरे काय?
याचं नियोजन संभाजीनगरचा बाजे.
संभाजीनगरच्या बाजीसोबत पळणार आहे. कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खान.
दोन्ही खांदी पब्लिकने. अरे वा. कुठले आत्ता चालू सीझनची कुठं गुलाल झाली का किती?
हा, झाले ते 9 गुलाल आहेत.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा झरेकरांचा बच्चा सुद्धा आलाय बघा. नो पिस्टन 2211 सुद्धा दाखल झाला बघा या 7/12च्या मैदानामध्ये. काके, काय म्हणताय, आज कुणाला आणले, कसं काय?
आज आणले दोन्ही.
नाव काय जे?
रगील.
रगील. आणि हे जे?
कारगिल.
कारगिल. नाव भारी ठेवलेत राव.
नावच तेवढं म्हणजे तशी बैल आहेत.
बैल तशी आहेत काय? काय जात कुठली याची?
तर जातीचं म्हणाल तर रगील म्हटल्यानंतर क्रॉस.
रगील क्रॉस. आणि पलीकडचं?
कारगिल आहे तो बी क्रॉस आहे.
क्रॉसच आहे का? बर. गाव कुठली यांची?
नेड.
नेडळची. बर बर, चालतंय, चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, बोला की.
गाव कोणतं तुमचं?
गुरसाई.
गुरुसाई. कोणती बैल आणले आज?
गजा आणला या.
गजा हा का?
हा.
गजा आला मित्रांनो गुरुसाईचा. आणि मी अजून कुठली?
फिल्टर आहे पलीकडं.
फिल्टर आलाय. आज कसं काय नियोजन काय?
म्हणजे काय टिपल टिपल गाडी आहे.
कुणासोबत आहे गजा?
गजा पहिलाच बैल आहे रे. पहिलाच बैल आहे गजाचा.
बर बर, चला, शुभेच्छा. पाटील, आज कुणाला आणले, कसं काय?
नमस्कार. अर्जुन आणलाय.
अर्जुन आलाय मित्रांनो. गाव कुठले ह्याचं?
आगा शिवनगर झाला, संभाजीनगरच आहे.
आगाशिवनगर. बर बर.
माझ्या मित्राला डॉक्टरांचा, त्यांनी आपल्या बैल पाठवला इथून.
संभाजीनगरचं. बर बर. हां हां. आज कुणासोबत पायरा आहे त्याचा?
आज पहिला आधी माळशिराचा पाखऱ्या म्हणून बैल आहे, त्यांच्यासोबत केलेला आहे.
बर बर. लांबचा पायरा केलाय आज. लांबचा पायरा केलाय म्हटलं.
होय, झाला ती.
चालतंय, चला, शुभेच्छा. मलवडीचा गुरु सुद्धा आलाय बघा आज या 7/12च्या मैदानामध्ये. बुद्रुकचा शंभू सुद्धा आलाय मित्रांनो. पलीकडचा नाव काय त्याचं? सुलतान पण आलाय. गाव कोणतं? गार्डीचा सुलतान आलाय.